आम्ही मत देतो म्हणजे काय देतो? विचार करा, दर 5 वर्षांनी काय मागतात आम्हाला? ते काही वाटेल ते खर्च करतील, पण काय मागतात आमच्याकडनं? फक्त मत. आता या तुम्ही मत दिले, मी मत दिले, याचा अर्थ भारताचं जे बी सरकार बसेल आणि जे बी खासदार होतील त्यांच्याकडे किती लाखोची संपत्ती दिली माहिती आहे का? आता जे बी कोणी प्राईम मिनिस्टर होतील त्यांच्याकडे 46 लाख कोटी, लक्षात घ्यायचं, 46 लाख कोटी वर्षाची आणि 5 वर्षाची 230 लाख कोटी रुपयाची चाबी त्यांच्याकडे आम्ही देतो. आणि ते आमच्या हक्काचं असते, आमच्या मालकीचं असते, त्याच्यात आमचा हिस्सा आहे, संविधानानं दिलेला हिस्सा आहे, कोणाचं घरचं घ्यायचं नाही आहे. हे लक्षात घ्यायचं की तू त्याचा वापर कर आणि आम्ही इकडे लाताळतच राहतो. आमच्या पोराला असं नाही आहे, आमच्या पोराला तसं नाही, आमच्या पोराला बीई झाला नोकरी धडाची नाही आहे, आमची पोरगी बीई झाली आता तिच्या योग्य वर सापडत नाही आहे, डॉक्टरीन झाली तिच्या योग्य वर, दुःखच दुःख, दुःखच दुःख, दुःखच दुःख. का? संविधानाचे राईट्सच माहीत नाही, अंमल कसा करायचा माहीतच नाही. तुम्हाला तुमच्या गावात तुमचं सरकार बनवायचं आहे. जर तुमच्या पोरांचं भविष्य उज्ज्वल पाहायचं असेल, तुम्ही कुठल्या धर्माचे आहात, तुम्ही कुठल्या पंथाचे आहात, तुम्ही कुठल्या जातीचे आहात, हा विषय बाजूला आहे. पहिले तुम्ही या नगराचे नागरिक आहात, त्या नगराच्या नागरिकशास्त्राच्या अनुसार तुमचे राईट्स आहेत, ते राईट्स मागणारं सरकार म्हणजे महानगरपालिका आहे. निवडणूक नगरपालिकेची जेव्हा बी येईल, जेव्हा बी येईल, या वार्डातून तुम्ही इथं बसलेले आहात की नाही, 10 फॉर्म अपक्ष पडले पाहिजे. 10 फॉर्म अपक्ष, कोणताच पक्ष नाही, अपक्ष. कारण आतापर्यंत जे बी मेंबर झाले ते कोणत्या ना कोणत्या पक्षाचे झाले भाऊ बहिणो. मग ते जर करणारे असते तर केले असते, मग केले नाही आहे याचा अर्थ त्यांची इच्छा असताना त्यांचे भाऊ ताऊ करू देत नाही आहे. आणि हे तो खाईल तो खाल्या पाहिजे, इकडे म्हणत काऊन नाही, जो खाईल तो खाल्या पाहिजे, लक्षात घ्यायचं. जो खाईल ना तो वरती मान करू शकत नाही. 21 वय वर्ष बीई करत असेल की नाही, रिसर्च करत असेल, त्याला 15 दिवसासाठी बोलवा आणि महानगरपालिकेचा फॉर्म भरा येत्या पालिकेच्या निवडणुकीमध्ये. तुम्हाला चित्र सांगतो, संविधानानुसार माझ्या गावात माझं सरकार पाहिजे, माझ्या गावात माझं सरकार, स्थानिक स्वराज्य. स्थानिक स्वराज्य म्हणजे शिवाजी महाराजचं राज्य. जो बी कोणी इथला महापुरुष होते ना, तो शिवाजी महाराज सारखा त्या बेंचवरती बसते, खुर्चीवरती बसते. आमच्या पोरांना महापौर बनवण्याची तयारी करायची. आता हा भाऊ नाही तो भाऊ नाही, हा झेंडा नाही तो झेंडा नाही, कोणताच झेंडा नाही. आमच्या गावात आमचं सरकार, माझ्या वार्डात माझा मेंबर.